नमोबुद्धाय, जय भीम, नमस्कार. लॉर्ड बुद्धाच्या चॅनलमार्फत आपण निवडणुका महाराष्ट्राच्या विधानसभेच्या दोन हजार चोवीसचं जे रणशिंग वाजलेलं आहे त्या संदर्भात आपण प्रत्येक उमेदवारांकडे जाऊन आपण त्यांच्याशी चर्चा करतो आहे. आज आपण ज्या उमेदवाराशी चर्चा करणार आहे त्यांच्याबद्दल एक विशेष सांगायचं म्हणजे राजकारणामध्ये बरेचदा राजकारणी खूप आक्रस्ताळेपणा करतात किंवा खूप मोठ्याने, पण एक जेंटलमन म्हणून ज्यांची प्रसिद्धी आहे असे डॉक्टर मिलिंद माने, जे प्रभाग सत्तावन्न उत्तर नागपूरचे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार आहे. सर, जय भीम आणि खूप खूप स्वागत.
जय भीम, जय भीम.
एकंदरीतच पाहता जी तयारी आहे दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या आणि त्यातल्या त्यात उत्तर नागपूरचं प्रचाराला सुरुवात झालेली आहे, एकंदरीत परिस्थिती काय वाटते?
प्रचार जवळपास दहा दिवसांचा झालेला आहे आणि या प्रचारामध्ये मी जेव्हा जनसंपर्कामध्ये पद रॅली काढतो, पदयात्रा काढतो, तर लोकांचा I to eye contact होतो, त्यांची बॉडी लँग्वेज, त्यांचं स्मित हास्य आणि त्यांच्याकडून मिळत असलेला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स हा मला निश्चितच माझं बळ वाढविण्यासाठी कारणीभूत ठरतो. आणि ज्या लोकसंख्येमध्ये अधिक लोक जेव्हा मला हा असा रिस रिस्पॉन्स देतात तर एक सुज्ञ राजनीतिज्ञ म्हणून मला त्याची कल्पना येते की लोकांचा कल हा माझ्या बाजूने दुरुस्तपणे आलेला आहे आणि तो वाढलेला आहे असं मला जाणवतं.
आपण उत्तर नागपुराच्या प्रभागाचा जर विचार केला तर इथे मिश्र लोकसंख्या आहे, म्हणजे सर्व जमा समाजाचे, सर्व जाती धर्माचे, मग तो तुम्ही पंजाबी असो, सिंधी असो किंवा बहुजन समाज असो, याचं बाहुल्य इथे आहे. तर त्या ह्या मिश्र लोकवस्तीशी संपर्क साधताना कुठे काय अडचण निर्माण होते की त्या सगळ्यांचं सारखं प्रेम तुम्हाला मिळत आहे?
मला सर्वांचं सारखं प्रेम मिळतं. उत्तर नागपूर पूर्ण जर जाती धर्मांचा विचार केला तर एक भारत देशच या उत्तर नागपूरमध्ये वसलेला आहे. सर्व जाती धर्माचे लोक बहुसंख्येमध्ये आपल्या आपणास येथे पाहावयास मिळतील. म्हणजे जरी बौद्ध समाजाचं येथे बहु म्हणजे बहुमत असलं तरीही परंतु इतर समाज जसं मुस्लिम समाज आहे, ख्रिश्चन समाज आहे, शीख समाज आहे, सिंधी समाज आहे, उत्तर भारतीय समाज आहे, कुणबी आहे, तेली समाज आहे, त्यानंतर इतरही जे मायनॉरिटीचे समाज आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये या उत्तर नागपूरमध्ये तुम्हाला पाहावयास मिळतात. आणि माझं एकंदरीत ऑब्झर्वेशन हे आहे की मी एक डॉक्टर या नात्याने या उत्तर नागपूरमध्ये जवळपास चाळीस वर्षांची आरोग्यसेवा दिलेली आहे आणि मला सर्व जाती धर्मातील लोक एक डॉक्टर या नात्याने पाहतात आणि मी पण डॉक्टर या नात्यानेच सर्व लोकांना पाहतो. माझ्या पाहण्यामध्ये, वागण्यामध्ये कुठेही जात, धर्म, पंथ मी ठेवलेला नाही आहे. त्या कारणाने मला सर्व धर्मीयांचा सारख्या प्रमाणामध्ये चांगला रिस्पॉन्स मिळत आहे.
एक खूप सुंदर गोष्ट आपण केली की मला असं वाटतं, मला पर्सनली आणि चॅनलच्या माध्यमातून की राजकारणामध्ये तसा जाती धर्म येऊ नये आणि तुम्ही त्याचा सन्मान करताय, खूप मोठी गोष्ट आहे. परंतु बरेचदा विरोधी पक्षाकडनं भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांवरती किंवा भारतीय जनता पक्षावरती सरळ होते की बहुजन पक्षाचं रिझर्वेशन भाव भारतीय जनता पक्ष हा जे काढून टाकणार आहे किंवा यांचं बहुमत आलं तर तो त्यांचं संविधानच बदलून टाकणार आहे. तर हे ओरड सतत लोकसभेच्या निवडणुकीपासून होत आली आणि ते आतासुद्धा विधानसभेच्या निवडणुकीत तीच री ओढल्या जात आहे. काय सांगाल?
वास्तविक पाहता मागच्याच वेळेस हा खोटा नॅरेटिव्ह काँग्रेस पक्षाने या भारत देशामध्ये सेट केला आणि त्याचा त्यांना फायदा देखील झालेला आहे. परंतु एकदा जो खोटा नॅरेटिव्ह सिद्ध झाल्यानंतर जनता मात्र प्रबुद्ध जनता जी आहे ती जाणून जाते की हे केवळ मतांचं राजकारण आहे. मतं मिळविण्याच्यासाठी असं काहीतरी खोटं बोलून मतं मिळवण्याचा प्रकार राजकीय पक्षांकडून होतो. तर मागच्या वेळेस काँग्रेसकडून हा मोठा खोटा प्रचार झालेला होता. त्याला आमची सामान्य जी जन जनता आहे आणि विशेष करून बौद्ध समाज, अनुसूचित जाती जमाती आणि ओबीसी समाज त्याला बळी पडला आणि त्यांनी काँग्रेसला भरपूर मतदान त्यावेळेस केलेलं होतं. नंतर त्यांच्या लक्षात आलं की ही केवळ आवई होती आणि ही कुठेतरी आता शांत झाल्यासारखी आहेत. महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पुन्हा तीच री ओढण्याचा प्रकार सुरू आहे. परंतु महाराष्ट्रातले आता सुज्ञ सुज्ञ जनता जी आहे, कारण आंबेडकरी समाज जो आहे शिकून सवरून प्रबुद्ध झालेला आहे आणि आंबेडकरी समाजाचं राजकीयकरण झालेलं आहे. आंबेडकरी समाज समजतो की आम्ही कोणाला मतं दिलेली पाहिजे, कोणती खो बाब खोटी आहे आणि खरी आहे हे त्यांना चांगल्या रीतीनं समजतं. म्हणून मला असं वाटतं की हे आता काँग्रेसचं जे खोटं बोलणं आणि हे खोटे नॅरेटिव्ह, संविधान बदलल्या जाईल, आरक्षण आमचं संपविलं जाईल, आमच्या नोकऱ्या संपविल्या जातील, आमचं राजकीय आरक्षण संपविलं जाईल, या सर्व म्हणजे त्याला काही आधार नाही या बाबींना. आणि मी स्वतः मी पण आंबेडकरी चळवळीतून आलेला एक कार्यकर्ता आहे. मी सुज्ञ कार्यकर्ता आहे, शिश सुशिक्षित पण आहे. मी भारतीय जनता पक्षामध्ये गेलेलो आहे तर याचा अर्थ मी माझा स्वाभिमान किंवा माझा आंबेडकरी चळवळीचा वसा आणि मी आंबेडकर चळवळ माझ्या समाजाला विसरून गेलेलो आहे तिथे अशातला काही एक भाग नाही. ती माझी राजकीय सोय आहे. कोणत्याही राजकीय पक्षामधून निवडून येऊन समाजाची कामं करणे ही महत्त्वाचं आहे आणि भारतीय जनता पक्षाला हे अभिप्रेत आहे आणि भारतीय जनता पक्ष आम्हाला ग्रीन सिग्नल देतो की तुम्ही तुमच्या समाजाची कामे निर्भीडपणे करा.
किंबहुना त्यांच्यासाठी रेड कार्पेट अंथरा, ते आले तर प्रायोरिटीने त्यांची कामे करा. त्यांचा असा आपल्यावर आरोप आला नाही पाहिजे की भारतीय जनता पक्ष हा जातीयवादी आहे, बौद्धांची कामे करत नाही, असे लोकांना वाटू नये. म्हणून मला तर स्पष्ट निर्देश आहेत की तुझ्या समाजाची कामे तू प्रचंड मोठ्या प्रमाणात करायची, तुझ्याच्यानं होत नसतील तर ते आमच्याकडे घेऊन यायचे, आम्ही ती करू, अशा पद्धतीचे निर्देश आहे आणि मी त्याप्रमाणे ते करतो. राजकारण हा जो आहे समाजकारणाचा मोठं म्हणजे त्याला मोठं विचारपीठ आहे. तर मोठ्या प्रमाणामध्ये समाजसेवा करण्याचं सर्व काम राजकारणातून घडतं. तर बाबासाहेब आंबेडकरांनीसुद्धा जा आणि आपण राजकर्ती जम जमात बना हे सांगितलेलं होतं. त्यांनी असं नव्हतं म्हटलं की तुम्ही ह्याच पक्षातून जा, त्याच पक्षातून जा. त्यांचा आग्रह होता की आर पी आयमधून तुम्ही गेले पाहिजेत, कारण इतर पक्षांमधून तुम्हाला पक्षाच्या विचारांना आणि त्यांच्या आचारसंहितेला बांधील राहावं लागतं.
कुठेतरी तडजोड, वैचारिक तडजोड करावी लागते अशी भीती.
हां, वै वैचारिक तडजोड करावी लागते. परंतु मला असं माझं स्पष्ट आजचा अनुभव आहे, मी दहा वर्षापासून भारतीय जनता पक्षामध्ये आहे. आम्हाला कुठलीही वैचारिक तडजोड करावी लागत नाही. उलट आम्हाला वैचारिक स्वातंत्र्य त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की हजारो वर्ष उच्चवर्णीयांनी ज्या समाजाला दाबून ठेवलेलं होतं, आता तो समाज जर वर येत आहे आणि आपल्या गोष्टी म्हणणं मांडत आहे, तर त्यांचं म्हणणं आपण ऐकून घेऊन त्यांची त्या समाजाची कामं केली पाहिजेत, असे आम्हाला भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांचे स्पष्ट निर्देश आहेत.
अगदी आपण म्हणता त्याचा अनुभव मी आपल्यासोबत शेअर करू इच्छितो. काही दिवस पूर्वी किरण रिजिजू या केंद्रीय मंत्री ते देखील नागपुरात आले असता त्यांनी हाच विचार बोलून दाखवला की भारतीय जनता पक्ष हा जाती धर्मात भेद करत नाही आणि बहुजन समाजासाठी बहुत ब बरेचसे त्यांचे काही आणि महाराष्ट्रातील देखील जर जनतेने आणि त्यांच्या नेत्यांनी जर त्यांच्यापर्यंत काही त्यांच्या मागण्या जर केल्या तर त्या नक्कीच त्याचा प्रायोरिटीने विचार करण्यात. मला असं वाटतं की डॉक्टर मिलिंद माने यांना जर संधी मिळाली तर नक्कीच हा केंद्रीय मंत्र्यांपर्यंत हे पोहोचून समाजासाठी नक्की काही करतील. उत्तर नागपूरचा जर विचार केला तर असे कोणते मुद्दे आहे की जिथे अजून आपल्याला बरंच काही काम करावं लागेल असं वाटतं?
मी माझा पेशा हा डॉक्टरी असल्याकारणाने मी राजकारणातच मुळातच सिकल सेलच्या निर्मूलनासाठी आलेलो आहे. आणि मला आनंद वाटतो हे गोष्ट शेअर करण्यासाठी की आपल्या समाजामध्ये, बौद्ध समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये, ओबीसी समाजामध्ये असलेला सिकल सेल हा आजार केवळ मी आमदार असताना नरेंद्र मोदी साहेबांना पत्र दिलं, त्या पत्राच्या आधारावर आद आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी या देशामध्ये या national sickle cell eradication programme हा लावलेला आहे आणि चौदा राज्यांमध्ये लावला. मी तर मागणी केवळ महाराष्ट्रापुरती केली होती, परंतु भारत देशातील चौदा राज्यांमध्ये जिथे जिथे सिकल सेल आहे तर त्यांनी दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत या देशातील सिकल सेल निर्मूलन झालं पाहिजे यासाठी त्यांनी राष्ट्रीय सिकल सेल निर्मूलन कार्यक्रम लावला. हे माझ्या राजकारणातलं सर्वात मोठं यश आहे. दुसरं हां दुसरं यश मला हे मिळालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शाळा प्रवेश दिवस हा विद्यार्थी दिवस म्हणून महाराष्ट्रामध्ये नव्हे देशभर आणि तो जगभर साजरा व्हावा ही एक माझ्या मनामध्ये मी मनीषा ठेवलेली होती, ती देखील माझी पूर्ण झाली.
अभिनंदन त्यासाठी.
आमदार असताना केवळ मी आमच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र दिलं, ते पत्र त्यांनी विनोद तावडे शिक्षण मंत्र्यांकडे पाठवलं आणि शिक्षण मंत्र्यांनी केवळ सात दिवसामध्ये विधानसभेमध्ये घोषणा केली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सात नोव्हेंबर हा शाळा प्रवेश दिवस विद्यार्थी दिवस म्हणून महाराष्ट्रात शासकीय स्तरावर साजरा होईल आणि तो होतो आहे, याचा देखील मला अभिमान आहे. दुसरी बाब जी आहे की आम्ही बौद्धांची लग्न जी आहेत, लग्न झाल्यानंतर आमची लग्न जी आहेत ती लिगल नाही आहेत, भारतीय संविधानामध्ये त्याचा त्याला नमूद नाही केलेलं आहे. तर आम्ही हिंदू मॅरेज ॲक्ट अंतर्गतच आमची लग्न गृहीत धरल्या जातात, परंतु बुद्ध पद्धतीनं झालेले जे लग्न आहेत ते गृहीत धरल्या जात नाही, म्हणून आम्हाला घटनेमध्ये सुद्धा त्या आमच्या लग्नांना स्थान नाही आहे. आमची पत्नी रखेल आहे, आमची मुलं अनौरस आहेत, अशा पद्धतीचा भाव घटनेमध्ये आहे, आहेच आहेच.
असा मेसेज समाजापर्यंत त्याच्यामुळे जातो,
म्हणून बुद्धिस्ट मॅरेज ॲक्ट तयार व्हावा यासाठी मी म्हणजे माझं काम केलेलं आहे. त्याचा मसुदा तयार झालेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या न्याय विभागाकडे तो न्याय आणि ज्युडिशरी विभागाकडे तो दिलेला आहे आणि मी आमदार झाल्यानंतर बुद्धिस्ट मॅरेज ॲक्ट या महाराष्ट्रामध्ये लागू व्हावा किमान बुद्धांसाठी, तर यासाठी मी प्रयत्न करेन. आणि चौथं माझं देशाची लोकसंख्या कशी आटोक्यात येईल यासाठी माझ्याकडे खूप सुंदर प्रोजेक्ट आहे. तो मला फक्त कायदा एक कायदा काढून त्याला इम्प्लिमेंट करायची माझी इच्छा आहे आणि तो जर झाला तर देशाची लोकसंख्या जी आहे ती कुठेतरी आटोक्यात येणं हां आटोक्यात येण्याची शक्यता आहे.
त्याचे कंट्रोल आणता जाता जाता हा ह्या आपल्या उत्तर नागपूरची जनता तसेच पूर्ण महाराष्ट्राची जनता आपल्याला लॉर्ड बुद्धाच्या माध्यमातून पाहत आहे, तर त्यांना निवडणुकीच्या अनुषंगाने आपण काय मार्गदर्शन कराल, काय आवाहन कराल?
मी माझ्या सर्व प्रबुद्ध जनतेला, विशेष करून बौद्ध समाजाला विनंती करतो की मी एक बौद्ध समाजाचा आहे. मी माझी जात आता रेकॉर्डवर महार आहे, परंतु माझा धर्म बौद्ध आहे आणि मी सर्व समाजाला, मी भारतीय जनता पार्टीमध्ये मी आधी आर पी आयमध्ये काम केलं, बाळासाहेब आंबेडकरांसोबत पंधरा वर्षे काम केलं, परंतु मला तिथून निष्कासित करण्यात आलं काहीही कारण नसताना. प आता मी पा पाच वर्ष मी इंडिपेंडंट राहिलो. मी बी एस पीकडे तिकीट मागण्याचा प्रयत्न केला, नाही मिळाली. आर पी आयच्या इतर गटांकडे जाण्याचा प्रयत्न केला, मला तिथे सामावून घेण्यात नाही आलं. पण शेवटी पर्यायाने मी इंडिपेंडंट निवडणूक लढलो आणि जेव्हा मला पंचवीस हजार मतं इंडिपेंडंट निवडणुकीत मिळाली तेव्हा भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीनजी गडकरी होते, त्यांनी मला फोन करून अभिनंदन केलं की तुला एवढी मतं मिळाली, आम्ही चूक केली की तुझ्यासारख्या माणसाला जर आम्ही तिकीट दिली असती तर कदाचित आमचा आमदार निवडून आला असता. पण त्यानंतर पाच वर्षानंतर गडकरी साहेबांनी मला घरी तिकीट पाठवली. मी माझ्याकडे ए बी फॉर्म पहिले आला आठ वाजता, दहा वाजता मी पक्षप्रवेश केला भारतीय जनता पक्षामध्ये, अकरा वाजता फॉर्म भरला आणि एकोणीस दिवसामध्येच मला पक्षाने आमदारसुद्धा केलेला आहे. तर मी जनतेला हीच एक विनंती करतो आहे की मी भारतीय जनता पक्षामध्ये जरी असलो तर बौद्ध समाजाने माझ्यावर असे कोणतेही ताशेरे ओढू नयेत की मी संघाचा माणूस झालेलो आहे, आर एस एसचा माणूस झालेलो आहे, मी म्हणजे ब्राह्मणांचा माणूस झालेलो आहे, मी ब्राह्मण झालेलो आहे, मी असं काही मी काही नाही. मी तुम्हाला स्पष्टपणे म्हणजे मला ते सांगण्याची बिलकुल अडचण नाही आहे की मी भारतीय जनता पक्षामध्ये भारतीय जनता पक्षाची Republican party of India he wing म्हणून मी तेथे आंबेडकरवादी म्हणून काम करतो आहे. मी वॉच डॉग आहे भारतीय जनता पक्षामध्ये आणि मला माझा भारतीय जनता पक्ष बौद्ध समाजाचा नेता म्हणून त्यांनी मला स्वीकार स्वीकृत केलेला आहे. ते जसे मोठे राजे आहेत तर मी माझ्या समाजाचा छोटा राजा आहे. एका राजाने दुसऱ्या राजाला राजासारखी वागणूक द्यावी, ती वागणूक मला भारतीय जनता पक्षामध्ये मिळते. मी पहिल्यांदा निवडून आलो, दुसऱ्यांदा नाही आलो, तरी मला तिसऱ्यांदा पक्षाने तिकीट देऊन माझ्यावर विश्वास दाखविलेला आहे. हे त्या पक्षाचं मोठंपण आहे आणि त्यामुळे मला तिथे काही अडचण नाही. मला समाजाची कामे करण्याच्यासाठी बौद्ध जनतेने विशेषतः मला मतदान करावे ही अपील मी बौद्ध जनतेसमोर करतो आहे. एवढंच माझं सांगणं आहे.
खूप खूप धन्यवाद सर. एक अपील डॉक्टर मिलिंद माने यांनी केलेली आहे उत्तर नागपूर विधानसभा क्षेत्रातील जनतेला की त्यांनी मतदान त्यांना करावं. एक अपील आम्ही देखील या माध्यमातून करतो आहे. मिलिंद माने डॉक्टर साहेबांबद्दल बोलायचं झालं तर एक सुशिक्षित म्हणजे त्यांचं एक बालरोग तज्ज्ञ ते आहेच आणि त्यांनी ह्या एरियामध्ये बऱ्याचशा लोकांचे जे दुःख आपण म्हणू की शारीरिक व्याधी म्हणा किंवा त्यांचे मानसिक व्याधी म्हणजे ते बालपणापासून जे आहे त्या बालकांपासून तर मोठ्यापर्यंत त्यांना ट्रीटमेंट दिलेली आहे. तर असा व्यक्ती एक खरोखर आयडियल कॅन्डिडेट हा होऊ शकतो. एक अपील आम्ही या माध्यमातून परत आपल्याला करू इच्छितो की वीस तारखेला जे मतदान होणार आहे आपलं कर्तव्य समजून प्रत्येक नागरिकांनी बाहेर जावं आणि मतदानाचं कर्तव्य पार पाडून योग्य उमेदवाराला जरूर मतदान करावं. तुर्तास आपण इथेच थांबूया. जय भीम, नमस्कार. खूप खूप धन्यवाद सर.
नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय.
आप देख रहे हैं Lord Buddha Tv.